नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या भक्तिपूर्ण चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत शुभ आणि दिव्य काळ, मार्गशीर्ष गुरुवार. हा काळ का पवित्र मानला जातो? या गुरुवारी देवी लक्ष्मीची उपासना का विशेष केली जाते? या गुरुवारी देवी लक्ष्मीची उपासना का विशेष फलदायी ठरते? कोणते उपाय केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, धनलाभ आणि शांतता येते? हे सर्व आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष हा वर्षातील नववा महिना आहे. हा महिना भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी यांना अर्पण केलेला आहे. या महिन्याचे वर्णन श्री भगवद्गीतेत सुद्धा भगवान श्रीकृष्णाने केले आहे. मासांना मार्गशीर्षोहम म्हणजेच मासांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. याचा अर्थ हा महिना स्वतः भगवान श्रीकृष्णाचा महिना आहे. या काळात केलेले जप, ध्यान, पूजन आणि दान याचे फळ शेकडो पटींनी वाढून मिळते. विशेषतः गुरुवार हा दिवस गुरु बृहस्पतींचा आणि देवी लक्ष्मीचा मानला जातो. म्हणून मार्गशीर्ष गुरुवार हा दुप्पट शुभ दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची कथा खूप जुनी आणि प्रसिद्ध कथा आहे, जी या दिवसाशी जोडलेली आहे. एक ब्राह्मण स्त्री होती. अतिशय गरीब पण अतिशय भक्तिमान. तिने मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा केली. ती दर गुरुवारी गंध, फुले, नैवेद्य अर्पण करून म्हणायची, देवी लक्ष्मी, माझ्या घरी धन नसले तरी भक्ती भरपूर आहे. देवी तिच्या भक्तीवर प्रसन्न झाली आणि तिला प्रकट होऊन म्हणाली, तू माझी खरी उपासक आहेस. आता तुझ्या घरात कधीच दारिद्र्य राहणार नाही. त्या दिवसानंतर तिच्या घरात सुख, संपत्ती आणि शांतीचा वर्षाव झाला. ही श्रद्धा आजही लोक पाळतात. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीची उपासना केल्यानंतर दारिद्र्य नष्ट होते आणि समृद्धी नांदते. पूजाविधी कशी करायची? सकाळी लवकर उठून स्नान करावे. घर स्वच्छ करून पूर्व दिशेला लक्ष्मी नारायणाची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. पिवळा किंवा पांढरा वस्त्र परिधान करावे. देवीला गंध, फुले, तांदूळ, तूप, दीप अर्पण करावे. श्रीसूक्त, लक्ष्मीस्तवन किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. नैवेद्य म्हणून खीर, पुरणपोळी, केळी किंवा साखर जरी असेल तरी अर्पण करावी. संध्याकाळी दीपदान करावे. विशेषतः तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. या दिवशी शक्य असल्यास गुरु, ब्राह्मण किंवा गरिबांना अन्नदान करणे अत्यंत पुण्याचे असते.
मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे नियम. व्रत चार गुरुवारी केले जाते. प्रत्येक गुरुवारी उपास करून संध्याकाळी देवीची पूजा केली जाते. व्रताच्या शेवटी पाचव्या गुरुवारी उद्यापन केले जाते. महिलांनी या दिवशी पिवळे वस्त्र आणि हळदी कुंकू परिधान करावे. शक्य असल्यास लक्ष्मी नारायणाची मूर्ती आपल्या घरी ठेवावी आणि ती रोज पूजा करावी. या दिवशी काय करू नये? या दिवशी भांडण, राग, वाईट बोलणे टाळावे. अन्न वाया घालवू नये, कारण लक्ष्मीचा अपमान होतो. काळे कपडे वापरू नयेत. दुसऱ्याची निंदा किंवा दोषारोप टाळावेत. नखे कापणे, केस काढणे, धुणे धुणे काम या दिवशी अशुभ मानले जाते, त्यामुळे हे सर्व करू नये.
मार्गशीर्ष गुरुवाराचे लाभ. घरातील दारिद्र्य आणि कलह नष्ट होतो. धनलाभाचे मार्ग खुलतात. स्त्रियांना सौभाग्य आणि आरोग्य मिळते. विद्यार्थी आणि नोकरी करणाऱ्यांना यश आणि प्रगती मिळते. घरात शांती आणि संतुलन राहते. यावरती विशेष उपाय काय आहे तर बघा. प्रत्येक गुरुवारी तुळशीला पाणी घालावे आणि विष्णू मंत्र जपावा. दुसरं म्हणजे लक्ष्मी देवीला कमळाचे फूल किंवा तांदूळ अर्पण करावे. श्री सूक्ताचा अकरा वेळा जप करावा. गरिबांना पिवळा अन्नदान किंवा कपडे दान करावेत. घराच्या उत्तर दिशेला तुपाचा दिवा लावावा. हे धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असते.
मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि आस्था यांचा संगम. या काळात भक्तिपूर्वक पूजा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात देवी लक्ष्मीचा वास होतो. म्हणून मैत्रिणींनो, या शुभ काळात आपलं घर, मन आणि विचार स्वच्छ ठेवा. दर गुरुवारी देवी लक्ष्मीचा जप करा आणि नक्कीच तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. जय श्री लक्ष्मी नारायण, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी नारायण, जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या गोरगरिबाच्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. देव तुमच्या परिवाराला सुखी ठेवो.